श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
रामानंदा सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा. श्रीराम. तैरी वैराग्याचे आधारे जिही विषय दौडुनी बाहिरे शरीरे कंदरे केले मन. सहजेती ही संधी भेटी जेत भूपल्लवा पडे गाठी तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. सांडुनी दक्षिणी वाम प्राणापान सम चित्तेसी व्योम गामिये करीते. तेथे जैसी रथोदके सकळे घेऊनी गंगा समुद्री मिळे मग एकेकू वेगळे निवडू नये.
तैसी वासनांतराची विवंचना, मग आपैसी पारुखे अर्जुना. जे वेळी गगनी लयो मना पवने की जे. जेथे हे संसार चित्र उमटे, तो मनरूप पटू फाटे. जैसे सरोवर आटे, मग प्रतिभा नाही. तैसे मन येथ मुद्दल जाय, मग अहम भावा की हे आहे. म्हणून शरीराची ब्रह्म होये अनुभवितो. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुका
पंढरीनाथ
महाराज
जगद्गुरु नरेंद्राचार्य.
महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आपल्या पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन या संतसंघामध्ये जमलेल्या गुरुबंधूंना, गुरुभगिनींना भगिनींना श्री गुरुदेव. भाविकांनो, आपण मागच्या संतसंघामध्ये प्रत्यक्ष परब्रह्माच्याच वाणीमधून आपण की हे जे पर ब्रह्मरूप झालेले जे सत्पुरुष असतात त्यांचे वैशिष्ट्य काय, त्यांचे गुण काय, याबद्दल आपण गुरुमाऊलीच्या मुखामधून श्रवण केलेलं आहे. आणि हे जे परब्रह्माला जे मिळालेले जे देहधारी पुरुष असतात ते कसे मिळतात, ते ब्रह्मरूप काया त्यांची कशी होते, हे आज आपल्याला या अध्यायामध्ये, पाचव्या अध्यायामध्ये आज आपल्याला पाहायचं आहे. तसं पाहिलं तर परब्रह्माचं वर्णन कुठले शास्त्रसुद्धा करू शकलेले नाहीत. कोणीही त्याचं वर्णन, तो अनंत आहे, त्याची शक्तीचं वर्णन करू शकत नाही, त्याचं रूपाचं वर्णन करू शकत नाही. परंतु या देहामध्ये आलेले जे सत्पुरुष आहेत, काया कायेनं आलेले आहेत, त्यांचे जे गुण आहेत ते परब्रह्माचे तंतोतंत गुण त्यांच्यामध्ये असतात आणि ते कसे असतात हे आज आपल्याला पाहायचे आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी जे आहे की या ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी जे भगवान श्रीकृष्ण गुरुच्या रूपामध्येच परब्रह्माचं रूप आहे आणि ते आपल्या शिष्याला अर्जुनाला मार्गदर्शन करत आहेत की बाबा हे जे आहे मोहमायामध्ये तुझे अडकलेला आहेस ना, तर तुला ज्ञान देत आहेस आणि म्हणून कर्म कर. कर्म करता तुला कुठल्याही प्रकारचं फळ भेटणार नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी जे आहे हे सत्पुरुष जे आहे ते वैराग्याशिवाय काही भेटतच नाही. भक्ती, ज्ञान, वैराग्य. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला जर पर ब्रह्मरूप काया जर करायचं असेल, परब्रह्म आपल्याला आत्मज्ञानी साक्षात्कारी जर व्हायचं असेल, ते पुरुष काय करतात, त्यांच्यामध्ये वैराग्य हे खचाखच भरलेलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराजाच्या जीवनामध्ये एक दृष्टांत आहे छोटासा, की तुकाराम महाराजांना वैराग्य खचाखच भरलेलं होतं. आणि वैराग्य म्हणजे काय की कुठल्याच प्रकारची अभिलाषा नाही आहे. हे जे नाशिवंत सर्व सृष्टी आहे ते सृष्टीबद्दल अभिलाषा नाही कुठल्याच प्रकारचं, फक्त ते परब्रह्माशी एकरूप झालेले असतात, त्या अनंताशी एकरूप झालेले असतात. आणि म्हणून याचं मोल नाही आहे आपल्याला, जे सर्वसाधारण माणसाला बंगला, गाडी, हे संपत्ती, संतती, सुख वगैरे हे जे आहे हे क्षणिक सुख आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये त्यांची परिस्थिती हालाकीची होती की त्यांची पत्नी जी आहे अन्न अन्न करून मृत्यू पावली. त्यांच्या घरामध्ये अठरा वीस दारिद्र्य, ते सावकार होते, परंतु त्यांना जीवनाचं सत्य समजलं आणि ते सावकाराचे जे वय आहे ते इंद्रायणामध्ये बुडून टाकले त्यांनी. आणि ते फक्त ते डोंगरावर जाऊन भगवंताचं नामस्मरण करत असत. आणि ही हलाखीची परिस्थितीची जाणीव आपले महाराष्ट्राचे जे राजे आहेत शिवछत्रपती महाराज दैवत आपलं, त्यांना लक्षात आलं की हे संत आहेत, महंत आहेत आणि यांची परिस्थिती, आणि म्हणून त्यांनी नजराणा पाठवला त्यांच्या घरी. एवढं दारिद्र्य असताना सुद्धा तो नजराणा तुकाराम महाराजांनी स्वीकारलेला नाही, तो माघारी पाठवला. हे वैराग्याचं लक्षण आहे. आणि म्हणून तसंच आपले पीठाचे संस्थापक जे आहेत जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान, त्यांच्यामध्ये सुद्धा जगद्गुरु तुकाराम तुकाराम महाराजांचं सारखंच वैराग्य खचाखचून भरलेलं आहे. माझ्या जीवनातली एक गोष्ट आहे, मी स्वामीजींच्या सहवासामध्ये काम करत असताना की एका आमच्या जिल्ह्यामधल्या नेत्याने सांगितलं की एवढा मोठा तुमचा संप्रदाय आहे, कुठं एका तालुक्यामध्ये शंभर गावामध्ये नव नव्वद गावामध्ये संप्रदाय, तिथं पाचशे असतील, हजार असतील, दोन हजार असतील, पण दहाच गाव खाली असा संप्रदाय वाढलेला आहे. आणि त्यांनी एकदा मला प्रश्न केला की आमची इच्छा आहे म्हणे की दहा वर्षापूर्वीची घटना आहे की तुमच्या संस्थांना काहीतरी, तुमच्या महाराजांना, तुमच्या गुरूंना माझ्याकडून काहीतरी भेट द्यावी. आणि म्हणून ही जी वार्ता आहे स्वामीजीच्या कानावर हस्ते परस परहस्ते घालण्यात आली. स्वामीजींनी सांगितले की त्यावेळेस त्या काळामध्ये दहा वर्षापूर्वी ते जे गृहस्थ होते दहा लाख रुपये आपल्या संस्थांना स्वामीजींना भेट म्हणून देण्यासाठी तयार होते. स्वामीजींना स्पष्ट नकार दिला. अरे ते म्हणले त्यांचा उद्देश काय आहे म्हणले ते द्यायचं, आणि आपल्याला पैशाची गरजच काय आहे म्हणले. आणि अशा प्रकारचं की आजच्या काळामध्ये जे सर्व जे आहेत नव्वद टक्के लोक जे आहेत संपत्तीच्या पाठी लागलेले आहेत, भौतिक सुखाच्या पाठीमागे लागलेले आहेत, परंतु असे एक स्वामी जे आहेत की त्यांना धन द्रव्य मी गेल्या पंधरा वर्षापासून स्वामीजीच्या सहवासात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत परब्रह्माचे सगळे जे गुण आहेत ते प्रत्यक्ष आम्ही नजरेनं पाहत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी विषयांतर होत आहे. आणि म्हणून वैराग्याचं जर या सांप्रत काळामध्ये जर एकमेव उदाहरण कुठलं असेल तर ते जगद्गुरू नरेंद्र महाराज आहेत. आणि म्हणून या ठिकाणी की तरी वैराग्याचे आधारे जीवी विशेष दौडून बाहेरे शरीरी एकंदरे केले म्हण. आणि म्हणून वैराग्याच्या आधारामध्ये आधार घेऊन जे विषय वासना आहेत त्या विषय वासनाला ते सत्पुरुष जे आहेत ते या शरीरामधून बाहेर काढून फेकून देतात आणि आपलं मन जे आहे ते एकनिष्ठ करतात, एकाग्र करतात. पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मरूप काया होण्यासाठी दुसरं जर जे आहे तर आपल्या शरीरामध्ये योगाचं ज्ञान द्यायला लागले. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगितलं की योगाचं ज्ञान, अरे तुला कर्ममार्ग सांगितलं मी, परंतु मी आता ज्ञानमार्ग आणि आता मी काय करत आहे की या ठिकाणी योग मार्गचं तुला आकलन देत आहे की योगानं कसं आपल्याला ब्रह्मरूप काया होते किंवा आत्मसाक्षात्कारी कसं होते किंवा परब्रह्मापर्यंत आपल्याला कसं पोहोचता येते. तर त्याच्यासाठी जे आपलं शरीराची रचना आहे, स्वामीजीचा जे ग्रंथसंपदा आहे त्याच्यामध्ये मुक्तीचे राजमार्ग म्हणून एक ग्रंथ आहे.
आणि ज्यावेळेस आपण ते वाचायला लागतो ना की एवढा मोठा विषय, कठीण विषय आहे, हे शरीरामध्ये जे आपल्याला नजरेनं दिसत नाही, आपल्या डोळ्याने ह्या हे साधे जे डोळे आहेत आपले कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय जे आहेत हे ना आपल्याला ते ओळखू शकत नाही, ते सूक्ष्म आहेत. परंतु ज्यावेळेस ते ग्रंथ वाचायला लागलो ना आपण की आपल्याला त्याचं आकलन व्हायला लागतं. अरे ते आपण कधी कल्पनासुद्धा केली नाही आणि त्याचं आपल्याला ज्ञान व्हायला लागतं. इतक्या सोप्या भाषेमध्ये ते एवढं जे गुह्य ज्ञान आहे ते स्वामीजीनं कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग, योगमार्ग याची उकल केलेली आहे. आणि एवढं आपल्याला छोटे छोटे आपण बालक अज्ञानी आणि स्वामीजींनी जे आहे हे जे ज्ञान आहे ते छोट्या छोट्या घासामध्ये आपल्याला पचन होणार नाही. आपली जी आहे ती आपली क्षमता नाही राहिलेली आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी स्वामीजीचा मुक्तीचा राजमार्ग आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की हे शरीराची रचना काय आहे की शरीर असा एकमेव प्राणी आहे, मनुष्य हा एकमेव प्राणी आहे की त्याला ज्ञान मिळू शकते, त्याचाच उद्धार होऊ शकते. बाकीच्या योनीमध्ये त्याला ज्ञान नाही आहे, त्याला बुद्धी नाही आहे. आणि म्हणून या याच्यामध्ये शरीराची रचना सांगत असताना इतकी विस्तृत सांगितलं की मनुष्याला मेरुदंड असतो आणि या मेरुदंडामध्ये जसा इंग्रजीचा आठचा आकडा आडवा केला तर दोन त्या मेरुदंडाची एक उजवी बाजू असते आणि एक डावी बाजू असते. उजव्या बाजूला पिंगळा नावाची पिंगला नावाची नाडी असते आणि डाव्या बाजूला जे आहे ते इडा नावाची. आणि मधला जो मार्ग आहे बारीक सूक्ष्म असतो तो सुषुम्नेचा मार्ग आहे. ती मूलाधार चक्रामध्ये ज्या या ठिकाणी आपला कमरेचा मणकाचा शेवटचा भाग आहे त्या ठिकाणी मूलाधार चक्रामध्ये त्या ठिकाणी ती तिथून सुरुवात होते आणि तिथं कुंडली नावाची शक्ती ही सुप्त अवस्थेमध्ये मनुष्याच्या असते. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी सांगितलं की की ही जी इडा आहे, पिंगला आहे आणि त्याचबरोबर ही सुषुम्ना नाडी याचा जो संयोग होतो त्या ठिकाणी की भुवयाच्या दोन्ही जो आज्ञाचक्र आहे त्या आज्ञाचक्रामध्ये आपण ही जी दृष्टी आहे ती उरफाटी करून पुढे पाहायचं नाही तर आपल्या शरीरामध्ये उफ उफराटी करायची आणि उफराटी केल्यानंतर ते या ठिकाणी मनामधले जे विचार आहेत ते आपले सगळे गळून पडतात. पुढे त्यांनी सांगितले भगवान श्रीकृष्णाने की श्रीकृष्ण म्हणतात की बाबा रे काय करा तुम्ही, तर हे योग मार्ग असा आहे की तुमच्या शरीरामध्ये जे आहे ना ते डावी नाकपुडी आणि उजवा उजवी नाकपुडी या ठिकाणी योगामध्ये पूरक, रेचक आणि कुंभक ही साधना आहे की प्राणवायू घेण्याची आणि त्याच्याद्वारे त्या प्राणवायूच्या द्वारे आपली कुंडलिनी जागृत करण्याची. तर ती कशी करायला, त्याचं काय साधना आहे, कशा प्रकारचं आहे, तर कुंभक पूरक आणि रेचक. श्वास आत घेण्याला काय म्हणजे पूरक म्हणायचं आणि श्वास बाहेर पाडण्याच्या का काढण्याला तर रेचक म्हणायचं. तर डावी नाडी आणि उजवी नाडी काय करायची, बंद करायची, सांडूनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि ते केल्यानंतर ती सुषुम्ना नाडीमध्ये जे आहे ते प्राण आणि अपान वायू ते त्या ठिकाणी सोडायचा आणि त्याच्यामध्ये आपले आपली जी चित्त आहे ते चित्त हे आकाशामध्ये चित्त चित्त आकाशामध्ये घेऊन जायचं. आता प्रश्न असा आहे की हे आकाश म्हणजे आपल्याला हे भू आकाश आहे, हे आपल्या नजरेनं आपण त्याचं अनुमान करू शकतो, पाहू शकतो, पण योगी त्याला चित्त आकाश म्हणतात. आणि म्हणून स्वामीजी नेहमी सांगतात पिंडी ते ब्रह्मांडी. अहो ब्रह्मांड कुठं आहे? आपल्या शरीरामध्येच भरलेलं आहे. आणि म्हणून कितीही जरी एखादी भक्त असू दे, एखादी शिष्य असू दे, कितीही परा अवघड खोड्या करू खोड्या करू दे, स्वामी त्याला पुन्हा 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 सांगतात. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे की ज्यावेळेस मी कार्यकर्ता म्हणून फिरलो फिरत असतो की बिघडलेल्या गाड्या स्वामीजीनं दुरुस्त केलेल्या आहेत. अहो लाखोचा समुदाय जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत अशा प्रकारचे दारू पिऊन आपल्या घरादारा उद्ध्वस्त करून कुठल्याच प्रकारची जे आहेत गुन्हे आहेत त्यांच्यामध्ये गुन्हे नव्हते, या प्रत्यक्ष नजरेनं पाहिलेलं आहे. आणि असे लोक स्वामीजीने गोळा केले, त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना दुर्व्यसनातून दूर केलं आणि तेच अशा प्रकारची ज्ञानेश्वरी वाचायला लागले, भगवद्गीता वाचायला लागले, त्या ठिकाणी साधना करायला लागले. तेच कितीतरी सद्गुणी माणसापेक्षा त्यांचं वर्तणूक. आणि म्हणून या ठिकाणी ही स्वामीजींनी ही जी शाळा खोललेली आहे की कुठं की माणसाची शाळा आहे.
ही विठ्ठल नामाची जी शाळा आहे ही शाळाच आपल्याला वेड लावते आणि मग आपल्याला प्रपंचात ठेवून आपल्याकडून परमार्थ करून घेते. परमार्थ हा जीवनाचा एक अविभाज्य भाग माणसाचा झाला पाहिजे. कारण आम्ही अनेक वेळा वारंवार या गोष्टीचा पुनरुच्चार करतो, कारण आमचं प्रामाणिक मत आहे की मनुष्य जन्म ही माणसाला मिळालेली संधी आहे, त्या जीवाला मिळालेली, त्या प्राण्याला मिळालेली एक संधी आहे. या संधीचा उपयोग करून, या देहाचा उपयोग करून या प्राण्यानं, या जीवानं मी कोण, का जन्माला घातलं गेलं, मी चराचरामध्ये कसा आहे याचं ज्ञान अवगत करून घ्यावं. कारण अनेक धर्मग्रंथ तुम्ही वाचलेत की तुमच्या लक्षात येईल, सर्व धर्मग्रंथांचं म्हणणं आहे की तुम्हाला मोक्ष मिळाला पाहिजे. मग हा मोक्ष मिळण्यासाठी जसं गाईचं दूध मिळालं नाही की पिठाच्या दुधावर तहान भागवली जाते, तसं आपल्या धर्मामध्ये सुद्धा जिवंतनी जिवंतपणे मोक्ष नाही मिळाला ना की निदान मेल्यानंतर तर त्याला मोक्ष मिळावा म्हणून आपण क्रियाकर्म करतो. मेल्यानंतर दशक्रिया करतो, वर्ष श्राद्ध घालतो, काही जण म्हाळ घालतात. हेतू हाच असतो की आता तरी तो आत्मा स्वर्गात जाऊ दे, मुक्त होऊ दे, मोक्ष मिळू दे. मेल्यानंतर मोक्ष कधी मिळत नाही, लक्षात घ्या. मेलय कोण? शरीर मेलय. ते शरीराला मोक्ष मिळून काय उपयोग नाही, तो दिलेलाच आहात तुमच्या धर्माप्रमाणे. मग काही जणांनी त्याला मोक्ष असा दिला, अग्नीमध्ये टाकून दिलेला आहे, काही जणांनी त्याला जमिनीमध्ये गाडून टाकलेलं आहे, काही जणांनी त्याला पेटीमध्ये झाक झाकून पुन्हा जमिनीमध्ये गाडलेलं आहे, काही जणांनी विहिरीवर लटकवून ठेवलेलं आहे. आपापल्या पद्धतीनं त्या देहाला देहाची विल्हेवाट आपण लावलेली आहे. पण याचं नाव मोक्ष नाही आहे, याला मोक्ष म्हणत नाहीत. जोपर्यंत अज्ञानातून आपली सुटका होत नाही तोपर्यंत आपल्याला मोक्ष हा मिळूच शकत नाही. आणि अज्ञान काय, तर अज्ञान हेच आहे की मी आणि माझं सर्व जग, हे ज्यावेळी अज्ञान आपल्यातलं निघून जाईल आणि मी दुसरा कोणी नाही, अरे शरीर एक माध्यम आहे, मी चराचरात आहे, मी सर्वत्र आहे, अत्र तत्र सर्वत्र मी पसरलेला आहे. याचं ज्यावेळी स्वतःमध्ये यथार्थ ज्ञान होईल त्याचं नाव मोक्ष आहे. त्या अशा मोक्ष मिळवणाऱ्या माणसांची लक्षणं भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतायत. अर्जुन प्रभावित झालेला आहे कारण त्याच्यातला मुमुक्षु जागृत झालेला आहे आणि प्रभावित होऊन तो अजून काहीतरी देवानं सांगावं. जसं तुम्ही संत संघाला येणारे जे ईश्वरप्रेमी आहात, ईश्वराचे लाडले आहात, तुम्हाला वाटत असतं दर रविवारी स्वामींनी काहीतरी जास्त बोलावं, या प्रवचनकारांपेक्षा स्वामींनी जादा सांगावं मला, ऐकण्यासाठी आपली इच्छा असते. तसं अर्जुनाच्या मनामध्ये येऊ लागलं की आता भगवान कृष्णानं अजून ह्याच्यामध्ये काहीतरी सविस्तर सांगावं, हे फार चांगलं आहे. हा जो ज्ञानयोग आहे हा ज्ञानयोग आपल्यासारख्या सामान्य माणसाला जमेल असं वाटत नाही आहे. हा जो अष्टांग योग आहे तोही जमेल असं वाटत नाही, परंतु कर्मसन्यास योग आहे हा फार चांगला वाटतो योग, कारण नैमित्तिक कर्म करायचे आहेत आणि नैमित्तिक कर्म करत असताना, दैनंदिन कर्म करत असताना ती निर्लेप वृत्तीनं करा, फळाची अपेक्षा ठेवून करू नका, तरीसुद्धा तुम्ही मोक्षाला जाल म्हणून भगवान कृष्ण सांगतायत.
त्या कर्मसन्यास फारच एक रुचिकारक विषय आहे. त्या अर्जुनाच्या मनामध्ये अशी अभिलाषा होते की देवाने अजून काहीतरी सांगावं, आणि हे भगवान कृष्ण जाणतात आणि म्हणतात, अरे पार्था, तुला मी कर्मसन्यासी व्यक्तीची जी लक्षणं सांगतोय, निर्लेप कसं व्हावं राहावं, कुठल्याही गोष्टीचं श्रेय न घेता कसं जगावं आणि कर्म करता करता मोक्षाचे भोगते कसं व्हावं, हे सांगत असताना मला असं दिसतंय की तुला अजून मी काहीतरी सांगावं. तेव्हा अर्जुन म्हणतो की देवा, की तुम्ही मन कवडे आहात, लाखो करोडो लोकांच्या अंतःकरणामध्ये काय चाललेलं असतं ते जाणणारे तुम्ही आहात आणि त्यामुळे तुम्ही हे बरोबर जाणलेलं आहात की मला कर्मसन्यासी या योगाबद्दल अजून जाणून घ्यायचं आहे. माझी उत्कंठा आता शिगेला पोचलेली आहे आणि मला असं वाटू लागलं की हे मला सहज शक्य आहे, हे मी जमवू शकेन असं वाटू लागलं आहे. त्यामुळे याबाबत आणखीन काही आपण सांगावं अशी आपल्याला प्रार्थना आहे. आणि अशा प्रकारचा संवाद दोघांचा चाललेला आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींनी इथे हा पाचवा अध्याय समाप्त केलेला आहे. आणि सहाव्या अवतारामध्ये म्हणजे सहाव्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर माऊली त्याच्यावर भाष्य करतील की जे भगवान कृष्ण आणि अर्जुन या दोघांमध्ये जो संवाद झालेला आहे या कर्मसन्यासाबद्दल, कर्मसन्यासी जो आहे हा कर्मसन्यासी किंवा कर्मयोगी ह्याला कसं ओळखावं याबाबत विस्तृत माहिती ही पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. कारण माऊलीनं आपल्या पण उत्कंठा किती आहे हे कदाचित माऊलीला पण आपले तपासायचे असेल, म्हणून आपल्या ज्ञानेश्वर माऊलीने काय केलं, या अध्यायाचा शेवट बरोबर इथेच करून टाकला आणि आपली उत उत्कंठा जी आहे ती जास्त ताणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या वेळेला क्षुधार्थी असतो त्या ज्या त्याला क्षुधा लागते तर खरंच क्षुधा लागले का हा जाणता नेहमी चाच पडून बघतो. बाळ रडत असतं तर खरंच ते आईसाठी रडतंय की आपलं काहीतरी टाइमपास करतंय, त्याला खरंच दूध हवंय, त्याला खरंच भूक लागले की काय, हे आईसुद्धा चाचपडून बघत असते, त्याला थोडंसं जाणून घेते, म्हणून थोडा वेळ रडू देते.
आणि तिच्या लक्षात आलं नाही ना आता ह्याला उचलून घेतलंच पाहिजे, की पटकन ती आपल्या उराशी त्याला बिलगते, त्याला उचलून घेते आणि स्तनपान करते. मला वाटतं माऊली ज्ञानेश्वरीचा ज्ञानेश्वर माऊलींचा हाच उद्देश कदाचित असेल की आपली जी प्रतीक्षा आहे, आपल्याला लागलेली अंतःकरणामध्ये लागलेली जी उत्कंठा आहे ती किती वाढते ती बघायची असेल. आणि म्हणून त्यांनी सहाव्या अध्यायाला जो प्रारंभ करतील त्या सहाव्या अध्यायामध्ये भगवान कृष्णाला जो अर्जुनानं प्रश्न विचारलेला आहे की मला अजून ऐकायचं आहे, त्या विषयाला ते सुरुवात करतील. म्हणून आपल्याला इथं थांबावं लागेल लागणार आहे आणि पुढच्या आठवड्यात रविवारी बरोबर आपण आपल्या वेळेमध्ये यायचं आहे आणि पुढच्या विषयाला आपण सुरुवात करायची आहे. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु
काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.